गीता उभं टाक. आता मी तुला काही प्रश्न विचारते, त्याचे एकदम बरोबर उत्तर द्यायचे, समजलं का?
हो मॅडम.
आयुष्यात कोणत्या मुली कोणत्याही परिस्थितीला समोर जाऊ शकतात?
मॅडम, थंडीमध्ये भांडी घासणाऱ्या पोरी कोणत्या पण परिस्थितीचा सामना करू शकतात.
आपले खाण्याचे मुख्य स्रोत कोणते?
जिथं फुकटचं खायला भेटेल ते.
दैनंदिन जीवनात कोणते लोक असे आहेत जे कधीच मागे राहत नाहीत?
पंक्तीत मठ्ठा किंवा बासुंदी वाढणारा दिसला की लगेच वाटी रिकामी करणारे लोक कधीच मागे राहू शकत नाहीत.
आता शेवटचा प्रश्न, पिण्याचे पाणी नेहमी का उकळून प्यावे?
कारण पाण्यातल्या बेंडकोळ्या डायपर घालत नाहीत म्हणून.
माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणणारी फक्त फेब्रुवारी पतरच टिकते, पण मी म्हणून टिकले म्हणणारी आयुष्यभर साथ देते. माझं नशीबच फुटकं संघटना.
काही भोळ्या भोळ्या बायकांना आपला नवरा लई चांगला आणि त्याचे मित्र भामटे वाटतात, पण तिला काय माहित तिचा गंगाधरच खरा शक्तिमान आहे.
तुम्हाला सुंदर स्त्री आवडते की बुद्धिमान स्त्री?
मला दोन्ही आवडत नाही, मला तूच आवडतेस.
ईशा.
देखो ना यार, मेरे पूरे बाल चले गए, अब मुझे नए बाल बिठाने पड़ेंगे हेयर ट्रांसप्लांट करके. उसके लिए पूरे 2 लाख रुपए का खर्चा आ रहा है.
क्या 2 लाख रुपए का? हाँ? कोई जरूरत नहीं 2 लाख रुपए खर्च करने की. आप एक काम करो, आप मुझे 1 लाख रुपए का सोने का हार दिला दो, मैं गंजे के साथ भी खुश रह लूंगी.
क्या करूं मैं इसका?
दिला दो ना. राजकुमारी सारखी जगत होते मी. मला वाटलं एखादा राजकुमार येईल आणि मी महाराणी बनेल, पण माझा सगळा भ्रमच दूर झाला जेव्हा मला कळालं की मी महाराणी नाही तर कामवाली बनून गेले.
आज पति का फोन आया, बोल रहे थे बाबू घर आ जाओ, याद आ रही है. सच में मेरा भी मन उल्लू लुल्लू हो गया. पता नहीं किसका पति था.
महाकुंभला जायचंय पाप धुवायला, पण गर्दी जास्त आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही काय पाप केलाय ते बायकोला सांगा, म्हणजे बायको तुम्हाला घरीच धुवल.
तुम्ही काय पाप केलाय?
तुझ्याबरोबर लग्न करून.
मी बदामचं तेल लावताव, बदामचं पावडर लावताव, बदामची क्रीम लावताव, बदामचं लोशन सुद्धा लावताव, माहित आहे का?
काय फायदा, खातो तर तंबाखूच की.
जर तुमच्या आयटमचा मोबाईल सारखा व्यस्त येत असेल तर तुम्ही समजून जायचा का तुमचा बाबू आता दुसऱ्याचे काबूमध्ये आहे.
एका ताईने मला कमेंट केलं या की रुपाली ताई, तुमचे एवढे मोठे फॉलोअर्स आहेत, मग तुमच्या व्हिडिओला लाईक का बरं कमी येते? तर ताई ऐक, माझे जे फॉलोअर्स आहेत ना ते सगळे कुंभमेळ्याला गेलेत गाऱ्या डोळ्याच्या पुरीला बघायला. मी पण जाणार आहे आता.
भावांनो, डीपी चांगला ठेवत जावा, कारण मुली डीपी बघूनच रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतात.
स्वतःनी बायको ऐश्वर्या राय सारखी जरी राहिनी तरी लग्न झालेल्या पुरुषासले शेजारनी रानू मंडलच आवडस.